नमस्कार एस के नाईन येवला न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आणि बातमी आता श्रीक्षेत्र पैठणवारीची श्री क्षेत्र पारेगाव ते श्रीक्षेत्र क्षेत्र पैठण पायी दिंडी सोहळ्याचे पन्नास वर्ष पूर्ण एक एप्रिलला पैठण तालुका जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्टी सोहळ्यानिमित्त गेल्या एकोणपन्नास वर्षांपासून हरिभक्तपरायण कैलासवासी विठ्ठल तात्या खिल्लारे यांनी सुरू केलेल्या पारेगाव ते पैठण या दिंडी सोहळ्याला आज पन्नास वर्ष पूर्ण झाली कैला वैकुंठवासी हरिभजन परायण विठ्ठलदात्या यांच्या निधनानंतर त्यांचे सुपुत्र श्री जनार्दन विठ्ठल खिल्लारे हे गेल्या सात ते आठ वर्षांपासून दिंडीचं नेतृत्व करत आहेत यावर्षीचं प्रस्थान पारेगाव येथून दिनांक तेवीस तीन रोजी झालं असून यानंतर कोटमगाव गवंडगाव वैजापूर महालगाव गंगापूर ढोरेगाव इसारवाडी आदी गावे एकूण दीडशे केमीचा पायी चालत कडक उन्हाची तमा न बाळगता नादभजनाचा जयघोष करत आणि मृदुंगाच्या तालावर ठेका धरत असा आठ दिवसांचा मुक्काम करत दिंडी सोहळा नाथषष्टीच्या दिवशी पैठण येथे पोहोचणार आहे दिंडीमध्ये एकूण शेकडो भाविक सहभागी झालेत यात महिला आणि अबालवृद्धांची संख्या लक्षणीय आहे दिंडीसोबत मुक्कामाच्या ठिकाणी पंचक्रोशीतील प्रसिद्ध कीर्तनकारांच्या कीर्तनाची मेजवानी भाविकांना मिळणार आहे यात ह भ प तात्या महाराज भप भाऊसाहेब भा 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 महाराज आहेर मुखेड ह ब प रेखाताई काकड ह भप तुकाराम महाराज ह भप निवृत्तीनाथ महाराज चव्हाण ह भ प गुरुदेव महाराज आळंदी ह भ प बापू महाराज पोटे ह भप रंगनाथ मा, बाबा महालखेडे आदी दरम्यान दिंडी मुक्कामी असलेल्या ठिकाणी व दिंडी मार्गावर नाश्ता आणि जेवणाची सोय मुक्कामी असलेल्या ठिकाणचे स्थानिक गावकरी मंडळी करतात ही सेवा गेली एकोणपन्नास वर्षांपासून अखंडित सुरू आहे यापुढे देखील अशीच सुरू राहील तसेच पारेगाव तथा दिंडीत सामील ग्रामस्थांनी या वेळेत दिंडीत मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवलाय अशी माहिती दिंडीचे व्यवस्थापक ह भप बापू महाराज पोटे केशव ढगे कैलास सुरासे यांनी दिली या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अटल डेंटल क्लिनिक रूट कॅनॉल स्माइल डिझायनिंग कॉस्मेटिक अँड लेझर डेंटिस्ट्री डिजिटल एक्सरे लहान मुलांचे रूट कॅनॉल दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प ठिकाण दातांचा दवाखाना कापड बाजार मेन रोड येवला